मंचावर उपस्थित राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्री व लाडक्या बहिणींचे देवाभाऊ माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, Maharashtra च्या प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, महिला मोर्चा Maharashtra प्रदेश अध्यक्ष चित्राताई वाघ, तसंच आपले ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील साहेब, जिल्हा अध्यक्ष नंदू परब साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब, तसेच आमदार कसनजी कतोर्जे साहेब, आमदार राजेश मोरे साहेब, आमदार सुभाषजी भोईर साहेब, आमदार नरेंद्र पवार साहेब, निवडणूक प्रमुख नाना सूर्यवंशी व शिवसेना प्रमुख निलेशजी शिंदे, तसेच सर्व महायुतीचे सर्व उमेदवार व माझ्या जमलेल्या तमाम महायुती कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांना माझा नमस्कार. आणि आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि रिपाइं या महायुतीच्या आधुनिक उमेदवारांच्या प्रचारासाठी ही जाहीर सभा आयोजित केलेली आहे. आज आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बाब म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आज या सभेत उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. बंधू आणि भगिनींनो, महायुती म्हणजे विकास आणि पारदर्शकता, प्रामाणिक काम. kalyan पूर्वेत विविध विकास कामे आदरणीय देवाभाऊ व एकनाथजी शिंदे साहेब यांच्या महायुतीतून सुरू असून मला विश्वास आहे की देवाभाऊ विकास कामांना निधी कमी पडता भासू देणार नाही, कारण त्यांनी सदैव आमदार गणपत गायकवाड आणि त्यांना भरभरून निधी दिलेला आहे kalyan पूर्वेसाठी. ते विकास कामं आपली भरपूर झालेली आहेत. तसेच रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य आणि सर्वसामान्य माणसांच्या समस्या सोडण्यासाठी ही महायुती नेहमी पुढे राहिली आहे. ही निवडणूक फक्त उमेदवार नाही तर आपल्या भागाच्या भविष्यासाठी आहे. आपले असे लोकप्रतिनिधी हवे जी तुमच्यात राहून तुमच्यासाठी कामे करतील आणि महायुतीचे उमेदवार हे काम करणारे उमेदवार आहेत. आपला विश्वास आणि आपले मत हेच त्यांचे खरं बळ आहे.
मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की ज्याप्रमाणे मला तुम्ही प्रचंड मताने निवडून दिलेले आहेत, तसेच आपले महायुतीचे जे सर्व उमेदवार आहेत त्यांना तुम्ही निवडून द्या आणि आपल्या भागातील विकासांना प्रगती करण्यासाठी त्यांना पाठबळ द्या. चला तर मग एकत्र येऊन विकासासाठी मतदान करू, महायुतीला साथ देऊया. या सभेला आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते आणि देवाभाऊंचे आभार मानते की त्याने आज आपल्या कल्याणपूर्वेमध्ये जो आपल्याला वेळ दिला आहे आणि सदैव ते माझ्या गायकवाड परिवारासाठी ते सदैव तत्पर असतात. मी त्यांची ऋणी राहीन आणि एवढे दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद. हॅलो हॅलो, धन्यवाद सुलभाताई. वेळ आपल्याकडे कमी आहे आणि महायुतीची ही विराट सभा आणि आत्ताच आपल्या सगळ्यांना संबोधित करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे कल्याण लोकसभेचे लोकप्रिय लाडके खासदार सन्माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे आज इकडे उपस्थित आहेत. जोरदार टाळ्यात त्यांचं स्वागत. मी त्यांना विनंती करीन की त्यांनी सभेला शिवसेनेच्या वतीनं मी खासदार साहेबांना विनंती करीन की त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेब यांचं इथे स्वागत करावं. शिवसेना आणि त्यातलं आपलं हे लाडकं नेतृत्व आज इकडे उपस्थित आहेत डॉक्टर श्रीकांत शिंदे, श्रीकांत एकनाथ शिंदे. शिवसेनेच्या वतीनं सन्माननीय मुख्यमंत्री Maharashtra राज्य देवेंद्र फडणवीस साहेब यांचं होणार आहे स्वागत. मी श्रीकांतजींना विनंती करेन की त्यांनी सभेला संबोधित करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.